श्री स्वामी समर्थ. झाडू झाडू जुना झाल्यावर फेकून द्यायचा का, किंवा फेकून दिला तर त्याचे काय वाईट परिणाम भोगावे लागतात का, तर जुना झाडू झाल्यावर नक्की त्याचं काय करायचं, हा मोठा प्रश्न आपल्या सगळ्या महिलांसमोर उभा असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे झाडू हा माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. दिवाळीला आपण झाडूची पूजा करत असतो, मग त्या झाडू बाबतीत काही नियमांचं पालन आपण केलंच पाहिजे. म्हणजे झाडूला सोन्या इतकं महत्त्व दिलं जातं. अक्षय तृतीयेला मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केला होता की सोन्याऐवजी तुम्ही झाडूची खरेदी करा. या दिवशी माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये टिकवून ठेवण्यासाठी झाडूची पूजा करा असे मी तुम्हाला सांगितलं होतं. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. प्रत्येक घरामध्ये बघा स्वच्छतेसाठी झाडू वापरला जातो आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडूचा माता लक्ष्मीशी संबंध सांगितलेला आहे. झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे झाडू ठेवण्याबाबतीत किंवा तो जुना झाडू खराब झाल्यानंतर फेकताना काही गोष्टींची काळजी घेणे खरंच महत्त्वाचं आहे. महिलांनो, याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. जुना झाडू झाल्यानंतर त्याचं काय करायचं? जुना झाडू बघा घराबाहेर चुकीच्या पद्धतीने किंवा चुकीच्या दिवशी चुकीच्या दिशेला फेकल्यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊ शकते. यामुळे घरामध्ये दरिद्री येते, गरिबी येते, कर्जाचा डोंगर वाढतो, कर्ज फिटण्याचे मार्ग जे आहेत ते बंद होतात आणि मग आपल्याला खूप मोठ्या संकटांचा सामना करावा लागतो. म्हणून झाडू फेकताना काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, लक्ष्मीपूजनाला आपण झाडूची पूजा करतो, म्हणजे झाडूला बघा किती महत्त्व आहे. झाडूच्या बाबतीत जर काही महत्त्वाचे नियम आपण पाळले तर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद व भरभराटी हे सगळं काही येत असतं. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहते. आपण बघा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री बारा वाजता झाडूने एक उपाय करत असतो. म्हणून झाडू जो आहे तो वापरून झाल्यानंतर किंवा खराब झाल्यानंतर बऱ्याच महिला फेकून देतात किंवा तुटलेले झाडू वगैरे आहे आपण घरात ठेवत नाही, त्यामुळे नकारात्मकता येत असते. म्हणून आपण हे फेकून देण्याचा निर्णय घेतो. पण जुना झाडू जो आहे तो असाच आपल्याला फेकून द्यायचा नसतो. सगळ्यात पहिले महत्त्वाचं म्हणजे शुक्रवारी किंवा गुरुवारी जुना झाडू कधीही घराबाहेर टाकू नका. इतर दिवशी तुम्ही टाका, पण गुरुवारी, शुक्रवारी किंवा शक्यतो मंगळवारीसुद्धा जे माता लक्ष्मीचे दिवस आपण मानतो तर त्या दिवशी घराबाहेर झाडू टाकायचा नाहीये. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते आणि मग अशा घरांमध्ये कधीही प्रगती होत नाही आणि मग त्यांना वाईट संकटांचा, अडचणींचा, गरिबीचा आणि दारिद्र्याचा आपल्याला सामना करावा लागतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वच्छ ठिकाणी कचराकुंडीमध्ये वगैरे आपल्याला झाडू टाकायचं नाही किंवा कधीकधी एखाद्या नाल्याजवळ आपण फेकून देतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर झाडू ही पवित्र गोष्ट आहे, तर त्यामुळे कुठल्याही अस्वच्छ ठिकाणी आपल्याला झाडू फेकायचा नाहीये आणि कोणाचा त्याच्यावर पाय पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. एखाद्या झाडाजवळ वगैरे तुम्ही ठेवू शकता, पण लक्षात घ्या ते झाड अगदी रस्त्यावर वगैरे असेल तर तिथे तुम्ही ठेवू नका. एखाद्या अशा ठिकाणी तुम्ही खड्डा करून त्यामध्ये सुद्धा ठेवू शकता.
आणि झाडू जाळायचा सुद्धा नाही, हे अत्यंत अशुभ मानलं जातं आणि झाडू जाळल्यामुळे अशुभ घटना आपल्या घरामध्ये घडायला लागतात. झाडू माता लक्ष्मीचं स्वरूप आहे, मग तो जाळणं तुम्हाला तरी योग्य वाटतं का? म्हणून बघा, झाडू जो आहे तो तुम्हाला अशा ठिकाणी जिथे कोणाचा पाय वगैरे पडणार नाही किंवा तुम्हाला बघा झाडू चांगला आहे पण तुम्हाला नवीन झाडू वापरायची इच्छा आहे, पण मग तुम्ही तुमच्या बिल्डिंगमध्ये वगैरे झाडण्यासाठी खाली ठेवू शकता, एखाद्या मंदिरामध्ये सुद्धा आपण ठेवू शकतो किंवा तुम्हाला कोणाला द्यायचा नाही तर तुम्ही एखाद्या झाडाजवळ तिथे ते तो झाडू व्यवस्थित ठेवा की जेणेकरून कोणाचा पाय वगैरे पडणार नाही. आणि शक्यतो झाडू जो आहे तो कागदामध्ये तुम्हाला गुंडाळायचा आहे आणि मग तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायचा आहे. झाडू घरातून बाहेर काढण्यासाठी अमावस्या किंवा शनिवार हे दिवस शुभ मानले जातात. या दिवशी आपण तुटलेला जो झाडू आहे तो घरातून बाहेर काढू शकतो. शनिवारी आणि अमावस्येला बघा आपण घराची स्वच्छता करतो. माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपण या काही दिवशी उपाय करत असतो. त्यासोबतच शनिवारचा जो दिवस आहे तर तुम्ही झाडू बाहेर काढण्यासाठी हा योग्य दिवस मानला जातो किंवा अमावस्येच्या दिवशी. आणि फक्त स्वच्छतेचं साधन नाही, ते माता लक्ष्मीचे प्रतीक असल्यामुळे आपण आपल्या बाबतीत चुकीच्या काही गोष्टी करायच्या नाही आहेत की ज्यामुळे मग आपणच आपल्यावर संकटे ओढवून घेतो आणि दोष आपण दुसऱ्याला देतो. हिच्यामुळे असं झालं, माझ्या नशिबातच असं आहे, हिची नजर लागली, तिची नजर लागली, अशा घटना आपल्या बाबतीत घडत असतात. आपण पटकन दुसऱ्यांना दोष देतो, पण आपल्याकडूनच काही माहितीच्या अभावामुळे किंवा माहिती नसल्यामुळे या चुका होत राहतात. झाडू जर तुम्ही योग्य नियमाने वापरला, योग्य ठिकाणी ठेवला तर त्याचा योग्य वापर केला तर आर्थिकदृष्ट्या आपली खूप वाढ होते, आपल्या घराची प्रगती होते. त्याचप्रमाणे काही चुकांमुळे मग गरिबी येऊ शकते. आता बघा, झाडूबद्दल काही नियम पण मी तुम्हाला सांगते की कोणत्या दिशेला झाडू कसा ठेवायचा. तर सगळ्यात पहिले बघा, झाडू नेहमी कोपऱ्यामध्ये लपवून ठेवायचा. म्हणजे बघा, घरामध्ये कोणी आल्या आल्या त्याच्या दृष्टीस लगेच झाडू जायला नको. झाडू हा आपल्या कोणाच्या दृष्टीस लगेच पडणार नाही अशा ठिकाणी ठेवायचा आहे. आणि झाडू कधी पण आपल्याला उभा ठेवायचा नाही, तो नेहमी आडवा ठेवायचा आहे. एखाद्या कपाटाच्या खाली किंवा कोपऱ्यामध्ये, दाराच्या मागे पण तो झाडू जो आहे तर तो तुम्ही ठेवू शकता. झाडू आपल्याला उभा ठेवायचा नाहीये. ईशान्य कोपऱ्यामध्ये झाडू ठेवल्यामुळे घरातील नकारात्मकता वाढते आणि नैऋत्य कोपऱ्यामध्ये झाडू ठेवल्यामुळे लक्ष्मीचा वास वाढतो. जिथे आपला देवारा आहे, देवाऱ्याच्या आजूबाजूला पण आपल्याला झाडू वगैरे ठेवायचं नाहीये. ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही झाडू जो आहे तो ठेवायचा नाहीये. ईशान्य कोपऱ्यामध्ये झाडू ठेवल्यामुळे नकारात्मकता वाढत असते. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे झाडू खरेदी करण्यासाठी योग्य वेळ. तर झाडू खरेदी करण्यासाठी शुभ दिवस म्हणजे शनिवार मानला जातो. या व्यतिरिक्त बघा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, अक्षय तृतीयेच्या दिवशी असे जे माता लक्ष्मीची समर्पित दिवस असतात त्या दिवशी आपण झाडू खरेदी करून आणायचा आहे. दिवाळी वगैरे या सगळ्या सणांना आपण झाडू खरेदी करू शकतो.
किंवा दुसरी गोष्ट म्हणजे शनिवारी तुम्ही घेऊ शकता. झाडू खरेदी करून घरी आणल्यानंतर त्याला हळद कुंकू पण कधी पण लक्षात ठेवा की सणांच्याच दिवशी नाही, नेहमी पण त्याला आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्याला एक कलावा बांधायचा आहे. कलावा म्हणजे लाल पिवळा धागा मिळतो तो बांधून तो आपल्याला त्या झाडूची सुरुवात करायची आहे. आणि रविवारी, मंगळवारी किंवा गुरुवारी आपल्याला झाडू खरेदी करणे शक्यतो टाळावे. रविवारी, मंगळवार आणि गुरुवारी झाडू खरेदी करू नये. यानंतर बघा, झाडू मारण्यासाठी शक्यतो सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्तानंतर झाडू मारणं अतिशय अशुभ मानलं जातं. रात्री अतिशय रात्रीत झाडू मारत असाल तर घरामध्ये दारिद्र्य येतं, आर्थिक समस्या वाढतात. तर त्यामुळे आपल्याला हे बघा, तुम्ही जेव्हा सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपण जेव्हा झाडू फरशी करतो, तुम्ही आठ वाजता, नऊ वाजता किंवा दहा वाजता मारा, त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला झाडू मारायचा नाही आहे. भलेही खरकटं वगैरे काही पडलेलं असेल, घरामध्ये लहान मुलं असतील तर अगदी तासा तासाला कचरा होतो. तर तुम्हाला कचरा काढायची गरज आली तर तुम्ही तो कचरा जो आहे तो वाळवून एका साईडला ठेवा, तो तुम्ही घराबाहेर फेकू नका. आणि संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी म्हणजे माता लक्ष्मी घरी येण्याची जी वेळ असते, सूर्यास्ताची वेळ आपण जे म्हणतो, संध्याकाळी पाच वाज वाजेपासून ते रात्री आठ वाजेपर्यंत अजिबात तुम्हाला झाडू मारायचा नाही आहे. तुम्ही विचार करा, या वेळेमध्ये झाडू मारत असाल तर तुमच्या घरामध्ये विचार करा आर्थिक संकट येत असतील, बऱ्याचशा अशा अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. त्यामुळे झाडू कधी संध्याकाळच्या वेळेत मारायचा नसतो आणि अगदी पहाटे पहाटे पण मारायचा नसतो. ती पण माता लक्ष्मीची वेळ असते. तुम्ही सकाळी जेव्हा झाडू फरशी करता आठ नऊ दहा वाजता, त्यावेळेस तुम्ही झाडू करून घ्या आणि त्याच्यानंतर संध्याकाळी तर आपल्याला यानंतर झाडू मारायचा नाही आहे. यानंतर कधीही झाडूला चुकूनही पाय मारू नका. झाडूला चुकून पाय लागला तर आपल्याला मनापासून क्षमा प्रार्थना मागायची आहे महालक्ष्मीची. पलंगाखाली तुम्ही शक्यतो झाडू ठेवू नका, कपाटाखाली तुम्ही झाडू ठेवू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पलंगाखाली ठेवल्यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होतात असं म्हटलं जातं. यानंतर नवीन झाडू जो आहे तर तो तुम्ही शनिवारी वापरायला काढू शकता. तर बघा, अशा या गोष्टी आहेत. झाडू जसं सकारात्मक ऊर्जा घरामध्ये आणते तर त्याचप्रमाणे झाडू नकारात्मक ऊर्जासुद्धा घरामध्ये आणू शकते. तर त्यामुळे झाडूबद्दलचे हे नियम पाळलेच पाहिजेत. प्रत्येकाच्या घरामध्ये झाडू असतो. झाडू खरंच आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे. आपण त्याची पूजा करतो, माता लक्ष्मीची स्वरूप आहे. त्यामुळे संबंधित हे सगळे नियम जाणून घ्या आणि हे अंमलात आणणं हे तितकंच महत्त्वाचं आहे की जेणेकरून आपल्याला अडचणींना सामना करावा लागणार नाही. अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.